आम्ही त्यांच्याकडं कमीत कमी दहा ते बारा सीट्स मागितल्या होत्या. आमच्याशी चर्चा करत असताना आम्हाला दहावरून आठवर आणलं, आठवरून पाचवर आणलं, पाचवरून तीनवर आणलं. त्या प्रत्येक उमेदवाराच्या अपोजिट त्यांनी त्यांचा उमेदवाराचा फॉर्म भरला. आमची ही दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला की जाऊन जातील कुठे, पण त्यांना हे माहित नाहीये काही गोष्टी चुकीच्या बोलल्या जातील माझ्याकडून, पण ते होऊ नये, मी संयम पाळण्याचा प्रयत्न करतोय. ह्या लोकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला कुठेही किंमत न देता असं अचानकपणे वरच्या माणसाला माहित नाही असे उमेदवाराचा प्रश्न आमच्याकडे नव्हता की आम्हाला प्रत्येक वेळी त्यांनी विश्वासात न घेता आम्हाला गृहीत धरलं, कारण त्यांचा गोड गैरसमज आमच्या बाबतीत झाला. ह्या लोकांनी आमचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला. आमच्याकडे पाचच उमेदवारांचे फॉर्म आले होते, पण आम्ही तेवढ्या काळामध्ये आम्ही बारा फॉर्म भरले. म्हणजे आमच्याकडे आज बारा उमेदवार आहेत. म्हणजे बारा ठिकाणी त्यांना आम्ही दाखवून दिलं की बारा ठिकाणी आम्ही तुमच्या विरोधात लढलो तर तुमचं काय होईल, तर तुम्ही आम्हाला इथून पुढे याच्या आधी गृहीत धरलं, इथून पुढे तुम्ही आम्हाला गृहीत धरू नका.
की खोपोली नगरपालिकेमध्ये एकला चलोची भूमिका, त्याप्रमाणे आम्ही एकलापूरच्या भूमिका याच्या पुढे खोपोली नगरपालिकेमध्ये.
तुम्हाला सगळ्यांना बोलवण्यामागचं कारण, आम्ही आतापर्यंत महिना दीड महिन्यापासून निवडणुका जाहीर झाल्या तेव्हापासून आम्ही राष्ट्रवादी अजित पवार गटाबरोबर आघाडीची बोलणी करत होतो. आतापर्यंत तुमच्या लोक सगळ्यांच्या मनामध्ये शंका होती की अजून यांचं काय चाललंय, अजून हे डिक्लेरेशन का करत नाहीत. तर आम्ही आमच्या पद्धतीने जर पाहिलं तर आमचे उपजिल्हा प्रमुख नितीनदादा सावंत आणि सुधाकर भाऊ घारे जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी यांची चर्चा चालू होती. जे कर्जतमध्ये परिवर्तन आघाडीच्या माध्यमातून जे चालू होतं तेच आज इथे खोपोलीमध्ये करण्याचा त्यांचा मानस होता. परंतु हे सगळं करत असताना खोपोलीमध्ये आमच्याबरोबर ज्या काही कमिटमेंट त्यांनी केल्या, म्हणजे एकतीस नगरसेवकांमध्ये एक अध्यक्ष, एकतीस नगरसेवक, याच्यामध्ये आम्हाला आम्ही त्यांच्याकडं कमीत कमी दहा ते बारा सीट्स मागितल्या होत्या. मग त्यांनी त्यावेळेला शेतकरी कामगार पक्षाला सुद्धा आठ सीट दिल्या. आणि असं करत असताना आमच्याशी चर्चा करत असताना आम्हाला दहावरून आठवर आणलं, आठवरून पाचवर आणलं, पाचवरून तीनवर आणलं. पण ज्या आणलं इतकंच आम्हाला कळलं, पण त्याच्या पुढे जाऊन जर आम्ही पाहिलं तर आमच्या प्रत्येक उमेदवाराच्या अपोजिट त्यांनी त्यांचा उमेदवाराचा फॉर्म भरला. आणि हे जेव्हा आमच्या लक्षात आलं त्यावेळेला आघाडी हा विषय तिथं संपतो हे आम्ही त्यांना सांगितलं. मग त्यासाठी आज दोन तीन दिवस आमचा तोच घोळ चालू होता की त्यांचं नेतृत्व म्हणतंय की आम्हाला आमच्या खालच्या कार्यकर्त्यांनी लक्षात आणून दिलं नाही की आम्ही तुमच्या विरोधात फॉर्म भरले. आता हा झाला त्यांचा विषय, पण कुणीही नेता आपल्या खालच्या कार्यकर्त्याला विचारल्याशिवाय कोणाच्या सीटबद्दल चर्चा करू शकत नाही, हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहीत आहे. जसं आमच्या इथे पण आम्हाला कोणाला उमेदवारी द्यायची तो आमच्या त्या प्रभाग विभागातल्या कार्यकर्त्याला पण माहिती असतं ना, त्याच्यानंतर मग तो शहर प्रमुखाकडे येतो. शहर प्रमुखांना आमच्या आम्ही तालुका प्रमुख म्हणून आमच्यावरती जबाबदारी होती म्हणून आम्ही येऊन ते विचारविनिमय करत होतो. असं अचानकपणे वरच्या माणसाला माहीत नाही अशी उमेदवारीचा प्रश्न आमच्याकडे नव्हता. परंतु त्यांनी थोडक्यात सांगायचं झालं तर राष्ट्रवादींनी आमची दिशाभूल केली की आम्हाला प्रत्येक वेळी त्यांनी विश्वासात न घेता आम्हाला गृहीत धरलं आणि गृहीत धरणं काय असतं त्याचं फलित आज तुम्हाला आम्हाला तुम्हाला आमच्या समोर आज येऊन आम्हाला बोलावं लागतंय की बाबा रे हे सगळं कुठंतरी आम्हाला ह्या लोकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला कुठेही किंमत न देता अगदी काही गोष्टी चुकीच्या बोलल्या जातील माझ्याकडून, पण ते होऊ नये, मी संयम पाळण्याचा प्रयत्न करतोय. परंतु खिजगिनतीत न पकडता आम्ही आमच्याकडून हे जातील कुठे, कारण त्यांचा गोड गैरसमज आमच्या बाबतीत झाला की आम्हाला आमच्या पक्षाप्रमुखांचा आदेश आहे की शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीबरोबर आपल्याला युती आघाडी करायची नाही आणि म्हणून ह्या लोकांनी आमचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न केला असं मला वाटतंय. आणि त्याच्यामुळे त्यांनी आमची ही दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला की हे जाऊन जातील कुठे, पण त्यांना हे माहित नाहीये की तुम्ही आम्हाला नगरसेवकांच्या बाबतीत दिशाभूल केलीत, पण तुमच्याकडे सगळ्यात मोठं जर पाहिलं तर सगळ्यात मोठी निवडणूक तुमची, सगळ्यात मोठी तुम्हाला जर काय तुमच्या काय इच्छा आकांक्षा आहेत त्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत आहेत आणि मग अध्यक्षपदाच्या निवडणुकीचा प्रश्न आमच्या हातात राहतो, हा काय आम्ही तुमच्या हातात दिलेला नाही. आणि जरी त्यांना असं वाटलं की बाबा ते आम्हाला आठ सीट देत होते, पाच देत होते, आम्ही पाचला पण समाधानी होतो, तीनला पण होतो, पण तरी तिथेही आमची दिशाभूल झाली होऊन सुद्धा आम्ही खचलो नाही. आम्ही शेवटच्या दोन तासामध्ये फॉर्म भरायच्या, आमच्याकडे पाचच उमेदवारांचे फॉर्म आले होते, पण आम्ही तेवढ्या काळामध्ये आम्ही बारा फॉर्म भरले. म्हणजे आमच्याकडे आज बारा उमेदवार आहेत. म्हणजे बारा ठिकाणी त्यांना आम्ही दाखवून दिलं की बारा ठिकाणी आम्ही तुमच्या विरोधात लढलो तर तुमचं काय होईल. ह्या इथपर्यंत आम्ही आज आलेलो आहोत. आणि हे आतापर्यंत आज दोन दिवस ज्या कर्जतमधली बातमी असेल, इथली बातमी असेल, जे काय मांडण्याचा तुम्ही पत्रकारांनी प्रयत्न केलात तो शंभर टक्के बरोबर नसेल, पण त्याच्या काही अंशी तो बरोबर आहे. आणि त्यालाच अनुसरून मला इथे सांगावं असं वाटतं की कुठेही आमच्या पदाधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांनी आतातहीपणा केला नाही, कुठेही कोणावर समोर बाईट दिली नाही की बाबा आमचं आणि राष्ट्रवादीचं असं झालंय.
पण एवढं सगळं होत असताना त्यांनाही अजून सुचत नाही की आमच्याशी बोलावं बसावं, तर ते काय आमच्याशी अजून बसायला आलेले नाहीत. तर आम्ही आज यांना पण उपजिल्हा प्रमुखांना पण इथं बोलवलं की त्यांच्याकडून पण तुम्हाला काय घडामोडी घडल्यात, घडतायत, काय घडणार आहेत त्या त्यांनी तुमच्या त्यांच्याकडून जाणून घ्या. पण आतापर्यंत तालुका म्हणून किंवा शहराचा विषय विषय म्हणून खोपोली शहराची निवडणूक म्हणून मला जो काय आज इथलं बघण्यासाठी सांगितलं होतं तर त्याप्रमाणे मी आतापर्यंत बघितलं. इथून पुढेही स्वबळ म्हणून आम्ही जे अकरा उमेदवार आहोत त्यांना आम्ही एकला चलवण्याच्या भूमिकेमध्ये आम्ही आमचे आमच्या पक्षाची भूमिका घेऊन पुढे जाऊ. आम्हाला विधानसभेमध्ये साडेआठ हजार मतं पडली, त्यावेळेला आमच्या सोबत कोणीच नव्हतं. महाविकास आघाडी होती, पण त्याच्यात तुम्हाला सगळं माहिती आहे की महाविकास आघाडी कशी होती. त्यामुळे त्यावेळेला जो काय पैशाचा बाजार झाला, म्हणजे तिथं काय जो काय आर्थिक घोटाळे झाले त्याच्यामध्ये कोण कोण कशा कशामध्ये वाहून गेला हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. पण या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते, निष्ठावंत शिवसैनिक हा जागेवर थांबला आणि जागेवर थांबल्याचं फलित तुम्ही पाहिलं असेल की एवढे पैसे वाटून सुद्धा ते अकरा हजारावर गेले, एवढे पैसे वाटून सुद्धा ते पंधरा हजाराच्या वरती गेले. पण आमच्याकडे काय काही गोष्टी कमी असताना सुद्धा साडेआठ हजार मतं ही निव्वळ उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आहेत. मग ह्या ही गणित ही गणित जर पाहिली, हे साडेआठ हजाराचं मताधिक्य जर पाहिलं तर हे आम्ही कोणाला तरी एकाला घरी बसवण्याचं काम त्या मताधिक्यातून नक्की करू. ह्याच्यामुळे आम्ही कार्यकर्त्यांची चर्चा केली की आपल्याला त्या वरच्या मताचं काय करायचंय ते आम्ही तुम्हाला दोन ते तीन दिवसामध्ये आमचा निर्णय कळू का. तर आता त्यांना पण शंके प्रश्नामध्ये राहू द्या, त्यांना पण थोडा डोक्यामध्ये त्यांच्या मुंग्या येऊ द्या की बाबा रे आता हे नक्की निर्णय काय घेणार आहेत. तर तुम्ही आम्हाला इथून पुढे ह्याच्या आधी गृहीत धरलं, इथून पुढे तुम्ही आम्हाला गृहीत धरू नका. आम्ही भल्या भल्यांना तुम्ही जी स्वप्न पाहिलीत ती स्वप्न धुळीस पाठवण्याची काम, धुळीस मिळवण्याचं काम आमचा शिवसैनिक केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच मी तुम्हाला आज या बाईटच्या माध्यमातून सांगतो.
प्रमुखांनी आमची भूमिका एकदम स्पष्ट केली की खोपोली नगरपालिकेमध्ये आम्ही स्वबळावर आमचे अकरा उमेदवार निवडणुकीत सामोरं जाणार आहेत, पण त्यांच्याबरोबर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचा प्रत्येक पदाधिकारी आणि आम्ही सगळेच प्रमुख पदाधिकारी तुम्हाला या अकरा दिवसामध्ये प्रत्येक जण तुम्हाला त्या ठिकाणी ग्राउंडवर लागेल. त्यासाठी तालुका प्रमुखापासून आहेतच, पण त्याच्याबरोबर तालुक्याचे काही निरीक्षक म्हणून आपण त्या ठिकाणी पक्षाकडून नेमले, ते पण या ठिकाणी आता येणाऱ्या दिवसामध्ये मला काम करताना दिसतील. पण आपल्याला सांगितलेलं आहे, येणाऱ्या दोन दिवसामध्ये परत एकदा सगळेच आम्ही उमेदवाराबरोबर चर्चा करू, तो निर्णय असेल तो दोन दिवसात तुम्हाला त्या ठिकाणी परत एकदा बोलवून तुम्हाला सगळ्यांच्या समोर तो कळवण्यात येईल. या ठिकाणी आम्ही परिवर्तन आघाडी म्हणून त्या ठिकाणी एकत्र आहोत. खोपोलीमध्ये तोच प्रामाणिक प्रयत्न करण्याचा आमचा होता, नाहीतर आमच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांचं एक वेगळं पण म्हणणं होतं की आपण सगळ्या चेहऱ्या आपण आपण बोलतो की आघाडीमध्ये आपण एकत्र लढलो तर एक सगळी ताकद निर्माण होईल आणि आमच्यातले काही नगरसेवक त्या ठिकाणी निवडून जातील, म्हणून आपण त्या ठिकाणी तो प्रामाणिक प्रयत्न केला. पण शेवटच्या क्षणी आम्हाला त्या ठिकाणी एक वेगळा आमद अनुभव खोपोलीमध्ये आला. पण आमच्या तालुका प्रमुखांनी सांगितल्याप्रमाणे शेवटच्या क्षणी तशा आमच्याकडे छत्तीस लोकांनी उमेदवारी अर्ज मागितले होते. त्याच्यानंतर अठरा जणांनी इच्छा प्रकट केली होती. हे करत करत असताना आम्ही त्या ठिकाणी पाच सीट मागून युतीमध्ये परिवर्तन आघाडीमध्ये त्या ठिकाणी जाणार होतो, पण काही कारणामुळे या ठिकाणी खोपोली शहरामध्ये परिवर्तन आघाडी होऊ शकली नाही. पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे जे अकरा उमेदवार या ठिकाणी लढणार आहेत त्या अकरा उमेदवारांना घेऊनच आज या ठिकाणी पत्रकार परिषद करतोय. आणि येणाऱ्या दिवसामध्ये उद्यापासूनच हे अकरा उमेदवार आम्ही सर्वच खोपोलीच्या प्रत्येक वॉर्डमध्ये शिवसेना उद्धव ठाकरेचा उमेदवार कसा निवडून येईल पक्षाचा यासाठी प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी करू. ठरल्याप्रमाणे दोन दिवसात परत एकदा पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी आपल्याला तो कळवण्यात येईल. आमच्या तालुका प्रमुख यांनी सांगितलेलं आहे, दोन दिवसात आम्ही परत सगळ्यांची चर्चा करू आणि त्याच्याबद्दल जो निर्णय असेल तो कोणाबरोबर जायचं ते महाविकास आघाडीचा पण आमचा एक उमेदवार त्या ठिकाणी आहे काँग्रेसकडे, कोणाबरोबर जायचं ते आम्ही दोन दिवसामध्ये तुम्हाला सांगू. अठरा जागात मागं होतो, नंतर त्या ठिकाणी दहा जागांवरती आम्ही आलो, त्याच्यानंतर पाच ठिकाणी आम्ही जागा घे घेत होतो, बऱ्याच ठिकाणी मैत्रीपूर्ण पण आम्ही लढत लढत होतो. पण ज्या दिवशी शेवटच्या दिवशी फॉर्म भरायची तारीख होती तेव्हा आम्हाला असं समजलं त्या ठिकाणी काही ठिकाणी शिका पक्षांनी त्या ठिकाणी जागा भरल्या, काही ठिकाणी राष्ट्रवादींनी त्या ठिकाणी एक दोन ठिकाणी, म्हणून आज आम्ही या निर्णयावर आलो की आपण एकला चलोची भूमिका ही तालुका प्रमुखांनी तुम्हाला आत्ताच एक मिनिटापूर्वी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही एकलापूरच्या भूमिका याच्या पुढे खोपोली नगरपालिकेमध्ये हे सगळेच शिव शिवसैनिक तुम्हाला चांगल्या जोमाने काम करून नगरसेवक पदाची निवडून आणण्याचं काम आम्ही सगळेच पदाधिकारी पण त्या ठिकाणी करू.